शाहरुखच्या घरातून 28 किलो गांजा जप्त. नाशिकमध्ये गांजाचा साठा करून त्याची विक्री करण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयितास गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने पकडले आहे. शाहरुख शाह रफिक शहा, वय वर्ष 29, राहणार मेहबूब नगर, वडाळागाव असे पकडलेल्या संशयिताचे नाव आहे. तसेच पोलिसांनी शाहरुखच्या घरातून 28 किलो 115 ग्रॅम वजनाचा गांजाचा साठा जप्त केला आहे. पोलीस तपासात शाहरुखकडे सापडलेला गांजाचा माल धुळे जिल्ह्यातील शिरपूर मार्गे नाशिकमध्ये पुरवण्यात आल्याचे उघड झाले आहे. त्यानंतर संशयित गांजाची चोरीछुप्या पद्धतीने विक्री करणार होता. युनिट 1चे अंमलदार मुख्तार शेख यांना शाहरुखच्या घरात गांजाचा साठा असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 1चे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या सूचनेनुसार पथकाने शाहरुखच्या घराची झडती घेतली तेव्हा पथकाच्या हाती गांजाचा साठा लागला. पोलिसांनी गांजासह संशयिताचा मोबाईलही जप्त केला आहे. पोलिसांनी शाहरुख विरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक उपनिरीक्षक सुरेश माळोदे, हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके आदींच्या पथकाने ही कारवाई केली. शाहरुख याने शिरपूर येथून गांजा आणल्याची माहिती पोलिसांना समजली. त्यानुसार इंदिरानगर पोलीस तपासासाठी शिरपूरला जाण्याची शक्यता आहे. संशयिताने काही दिवसापूर्वी शिरपूरहून गांजा आणून घरात साठा केला. त्यानंतर त्याने गांजाची विक्री करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शाहरुख याने कोणाकडून गांजा खरेदी केला, किती गांजा आणला व त्याची विक्री कोणाला केली याचा तपास पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Nashik.